नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत. मित्रांनो, 2019ला गृहमंत्री पदाची शपथ घेताच Amit Shah आंनी वचन दिलं होतं की मार्च 2026पर्यंत भारतातून नक्षलवाद आम्ही पूर्णपणे संपवू. तेव्हा अनेकांना ते स्वप्न वाटलं होतं, पण आज ते स्वप्न प्रत्यक्षात उतरताना दिसतंय आणि तेही ठरलेल्या वेळेपेक्षा 4 महिने आधी. कारण 2025च्या सुरुवातीला मे महिन्यात नक्षलवाद्यांचा मुख्य नेता बसवराजूचा खात्मा झाला आणि आता 18 नोव्हेंबरच्या पहाटे आंध्र प्रदेशच्या घनदाट जंगलात Madvi Hidma, ज्याला नक्षलवादाचा सर्वात भयावह चेहरा मानलं जातं, तो मारला गेला. ही बातमी किती मोठी आहे याचा अंदाजा यावरून लावा की हिडमाला मारण्यापूर्वी 10 नोव्हेंबरला छत्तीसगडचे गृहमंत्री विजय शर्मा स्वतः हिडमाच्या आईला भेटण्यासाठी त्याच्या गावी गेले होते. तिथे जाऊन जेवण केलं आणि आत्मसमर्पण करण्याची विनंती केली. हिडमाला मारल्यानंतर लगेच दुसऱ्या दिवशी 19 नोव्हेंबरला पॉलिटी ब्युरो, जी बॉडी कम्युनिस्ट मार्क्सवादी पक्षाला चालवते, त्याचे अध्यक्ष तिपरी तिरुपतीला सुद्धा संपवण्यात आलं. आता परिस्थिती अशी आहे की नक्षलवाद्यांचा एकही मोठा कमांडर आज जिवंत नाही आहे. Amit Shah आंनी जो शब्द दिला तो त्यांनी पाळला. पण देशातून नक्षलवाद संपवण्यासाठी Amit Shah गृहमंत्री झाल्यापासून त्यांच्या 2 खास अधिकाऱ्यांसोबत या मिशनवर ते काम करत होते आणि त्या 2 अधिकाऱ्यांनीच बसवराजूपासून ते हिडमापर्यंत मोठमोठ्या नक्षलवाद्यांना ट्रॅप लावून जाळ्यात अडकवण्याचं काम केलं. हे 2 अधिकारी कोण आहेत, त्यांच्यासोबत Amit Shah आंनी कोणती रणनीती आखली होती, 18 नोव्हेंबरच्या पहाटे त्या जंगलात नेमकं काय घडलं आणि हिडमा Amit Shah आंसाठी इतका का महत्त्वाचा होता, या सर्व प्रश्नांची उत्तरं शोधणं Amit Shah आंचा गेम प्लॅन समजून घेण्यासाठी आवश्यक आहे. हिडमाचं 18 तारखेला मरणं काही संयोग नाही, कारण हिडमा मारला जाणार आहे याचे संकेत 1 नोव्हेंबरलाच Amit Shah आंनी NDTVच्या पॉवर प्ले इव्हेंटमध्ये मुलाखत देताना दिले होते, जेव्हा त्यांनी हिडमाविषयी भाष्य करताना म्हटलं की सुरक्षा विभाग हिडमाच्या मागे आहे आणि त्यानंतर लगेच छत्तीसगडच्या गृहमंत्र्यांनी हिडमाच्या आईला भेटणं यावरून कळतं की गृहमंत्री स्वतः या व्यक्तीवर नजर ठेवून होते. कारण Madvi Hidma हा केवळ एक कमांडर नव्हता, तर नक्षलवादी चळवळीचा प्राण होता. हिडमाने 26हून अधिक प्रमुख हल्ल्यांची योजना आखली होती. याला पकडून दिल्यास मोठमोठ्या आतंकवाद्यांच्या डोक्यावर जितकं बक्षीस नसतं त्याहून अधिक भारतातलं सर्वात जास्त 1 कोटी 80 लाख रुपयांचं बक्षीस हिडमाच्या डोक्यावर होतं. हा भारतासाठी किती धोकादायक होता याचं फक्त एक उदाहरण सांगतो, मग तुम्हाला कळेल की पूर्ण सरकारी व्यवस्था का हिडमाच्या मागे लागली होती.
2005ला छत्तीसगडमध्ये BJP सरकारने नक्षलवाद्यांचं लोकल नेटवर्क तोडण्यासाठी सलवा जुडूम नावाची एक नवीन योजना आणली होती. या योजनेअंतर्गत स्थानिक लोकांना थोडीशी ट्रेनिंग देऊन विशेष पोलीस अधिकारी बनवलं जायचं. याने एकतर तो स्थानिक व्यक्ती असल्यामुळे त्याला त्या ठिकाणाची माहिती असणार आणि इतर स्थानिक लोकही त्याला मदत करतील. अधिकार पोलिसांचेच, पण पूर्ण प्रशिक्षण न घेता फक्त नक्षलग्रस्त भागात काम करण्यासाठी. या योजनेने परिणामसुद्धा दाखवायला सुरुवात केली. नक्षलवादी सलवा जुडूममुळे त्रस्त झाले होते. त्यांना लपायला जागा मिळत नव्हती, कारण स्थानिक लोकच पोलिसांसोबत असल्यामुळे सर्व माहिती सुरक्षा विभागापर्यंत पोहोचत होती. वरून जे लोक सलवा जुडूमसाठी काम करत होते त्यांना दोन पैसेही मिळत होते. ही समस्या सोडवण्यासाठी हिडमा मोठं कांड करायचं ठरवतो, ज्याने हा इलाका आमचा आहे हा संदेश केंद्र सरकारपर्यंत पोहोचला पाहिजे. बस्तर जिल्ह्यात जगदलपूर शहराजवळ 25 मे 2013ला काँग्रेसच्या नेत्यांनी परिवर्तन यात्रा काढण्याचं नियोजन आखलं होतं. त्या दिवशी यात्रेदरम्यान हिडमाने हल्ला करून काँग्रेसच्या 29 नेत्यांना मारलं. त्यात महेंद्र कर्मा, ज्यांनी सलवा जुडूम योजनेची सुरुवात केली. म्हणजे स्थानिकांना पोलीस बनवण्याची योजना मुळात काँग्रेसच्या नेत्याची होती, जी BJPने राज्यात सरकारमध्ये असताना उपयोगात आणली. याशिवाय छत्तीसगडचे काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नंदकुमार पटेल, माजी मुख्यमंत्री विद्याचरण शुक्ला आणि राज्यातील सर्व काँग्रेसचे मोठे नेते त्या एका हल्ल्यातच मारले गेले. या मिशनसाठी हिडमाने 100हून अधिक नक्षलवादी वापरले. आणि फक्त एवढंच नाही, तर याआधी 6 एप्रिल 2010ला बस्तर जिल्ह्यातच CRPF जवानांच्या ताफ्यावर सुद्धा 250 ते 300 नक्षलवादी गनिमी काव्याने हल्ला करतात आणि 36 जवानांना ठार मारतात. या हल्ल्याचा मास्टर माइंड Madvi Hidmaच होता, ज्यामुळे तो भारतात मोस्ट वॉन्टेड अपराधी झाला. पण बस्तर आणि इतर जिल्ह्यांमध्ये या घटनांनंतर हिडमाची प्रसिद्धी खूप वाढली. त्यामुळे Amit Shahांसाठी नक्षलवाद्यांची विचारधारा आणि त्यांची शक्ती कमी करायला हिडमाला मारणं आवश्यक होतं, जे करण्यासाठी Amit Shahांनी दोन खास निवृत्त पोलीस अधिकाऱ्यांना या मिशनवर नियुक्त केलं. त्यातले पहिले DM Awasthi आणि दुसरे बस्तर रेंजचे IG P Sundarraj. Awasthi हे 2015च्या शेवटी DG Naxal म्हणून नेमले गेले, तर सुंदरराज 2016पासून बस्तरचे DIG आणि नंतर IG म्हणून अवस्थी व Amit Shahांच्या नेतृत्वात काम करत होते.
2000 ते 2015च्या काळात अवस्थींनी पाया रचला तर सुंदरराज यांनी मैदानावर त्यांची योजना राबवली. नक्षलवाद्यांसाठी त्यांच्याकडे फक्त एकच पर्याय होता, सरेंडर किंवा एन्काउंटर. आणि इतका मजबूत निर्णय घेण्याची ताकद Amit Shah आंनीच त्यांना दिली होती, ज्यामुळे मागच्या 2 वर्षांमध्ये 2100 नक्षलवाद्यांनी समर्पण केलं आणि 477 नक्षलवादी एन्काउंटरमध्ये मारले गेले. 2014 पूर्वी काँग्रेसचे गृहमंत्री नक्षलवाद्यांना सरकारची मुलं म्हणत होते, मग आपल्याच मुलांना सरकार का मारेल म्हणून सेनेसाठी बस्तरसारख्या जिल्ह्यांमध्ये बेसिक सुविधासुद्धा नव्हत्या, त्यामुळे अनेक सैनिक विनाकारण मारले गेले. या चुकीला Amit Shah आंनी गृहमंत्री झाल्यावर सुधारलं आणि स्पष्ट भूमिका घेतली की नक्षलवादी देशाचे व वनवासींचे शत्रू आहेत, त्यांच्यामुळे वनवासी भागात अर्थव्यवस्था पूर्णपणे उद्ध्वस्त झाली आहे आणि सरकारी योजनांचा लाभ हेच नक्षलवादी गरीब वनवासींपर्यंत पोहोचू देत नाही. मग गरिबी वाढल्यावर याच वनवासींची मुलं नक्षलवादी कारवाई जोडली जातात, ज्यामुळे नक्षलवाद्यांचं बिझनेस मॉडेल अविरत चालत राहतं. त्यामुळे यांच्या मुळावर म्हणजे जंगलात खोल यांच्या इलाक्यात जाऊन घाव घालण्याची रणनीती DM Awasthi आणि P Sundarraj यांनी बनवली. यासाठी 2016 ते 21 दरम्यान छत्तीसगडमध्ये 250 नवे सैन्य बेस तयार करण्यात आले, ज्यामुळे नक्षलवाद्यांच्या उंबरठ्यापर्यंत प्रत्येकी 5 किलोमीटर अंतरावर एक सैन्य बेस बनवण्यात आलं, जे काँग्रेस काळात 40 ते 50 किलोमीटरच्या अंतरावर एक असायचं. सुंदरराज यांनी स्वतःच्या जीवाची पर्वा न करता नक्षलवाद्यांशी प्रत्यक्ष भेटून त्यांना समर्पण करवण्यासाठी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला. याचं उत्तम उदाहरण देवेंद्र फडणवीसांसमोर भूपतीने केलेलं समर्पण. 1 कोटी रुपयांचं बक्षीस असलेल्या भूपतीवर गडचिरोली आणि छत्तीसगड सीमेवर ऑपरेशन करण्याची जबाबदारी होती, पण सुंदरराज यांच्या कोंडीने त्रस्त होऊन यानेच पहिल्यांदा समर्पण करण्याची इच्छा त्यांच्याकडे व्यक्त केली. पण एक उच्च पोलीस अधिकाऱ्याने नक्षलवाद्यावर विश्वास ठेवून त्याला भेटायला जाणं इतकं सोपं नसतं, तरीही सुंदरराज गेले. विजापूरच्या जंगलात त्या दोघांमध्ये चर्चा झाली आणि या चर्चेसाठी विश्वासाने समोर आलेल्या भूपतीला पकडण्याची संधी असून सुद्धा त्याला परत जाण्याची वाट सुंदरराज यांनी मोकळी करून दिली, ज्याने भूपतीच्या मनातही सुरक्षा दलाप्रती विश्वास वाढला आणि यामुळेच 14 ऑक्टोबरच्या दिवशी भूपतीने गडचिरोली पोलिसांसमोर आत्मसमर्पण केलं.
हिडमाला मारण्याचं पूर्ण श्रेयसुद्धा या दोन अधिकाऱ्यांनाच जातं. त्यासाठी मागच्या 2 वर्षांपासून कॉम्बिंग ऑपरेशन्स करून हिडमाला पकडण्याचा प्रयत्न हे दोघं करत होते. या प्रयत्नांना यश आलं 18 नोव्हेंबरच्या पहाटे, जेव्हा त्यांना हिडमा 6 जणांच्या कोर टीमसोबत छत्तीसगडमधून आंध्र प्रदेश जात असल्याची माहिती स्थानिक लोकांकडून मिळाली. खबर मिळताच हल्ल्याआधी सतत 34 तास हिडमाच्या हालचालींना ट्रॅक करण्यात आलं आणि मग त्याला पकडण्यासाठी छत्तीसगड, ओडिशा आणि आंध्र प्रदेश या 3 राज्यांच्या पोलीस दलांसोबत समन्वय साधण्यात आला. प्लॅन तयार झाल्यानंतर 18 तारखेच्या पहाटे ठीक 6:30 वाजता हिडमाच्या टोळीवर गोळीबार सुरू करण्यात आला. समोरून हिडमानेही AK-47ने प्रतिकार केला, पण यावेळी कॉर्डनमुळे त्याची सुटका अशक्य होती आणि अखेर तासभरच्या लढाईनंतर हिडमा जखमी होऊन खाली पडला आणि बसवराजूनंतर सुरक्षा दल नक्षलवाद्यांना आपला एकही सैनिक शहीद न होता दुसरा झटका देण्यात यशस्वी ठरले. हिडमाच्या मृत्यूमुळे आता नक्षलवादी कोणतीही हिंसा घडवण्यासाठी सक्षम राहिले नाहीयेत. थोडक्यात Amit Shah आंनी नक्षलवादी विचारधारेच्या मुळावर वार करून ती पुन्हा वाढणार नाही याची तरतूद करून टाकली. ज्या ज्या लोकांना Amit Shah आंच्या वक्तव्यावर विश्वास होत नव्हता त्या सर्वांना शहांनी आपल्या कामाने शांत केलं. आज विरोधकसुद्धा नक्षलवादाचा नाश करण्यासाठी शहांची प्रशंसा करतात. फक्त शहरी नक्षलवाद्यांनाच शहांचं नाव घेतलं की चीड येते, कारण नारे आणि आंदोलन करण्याशिवाय त्यांच्याकडे दुसरा पर्याय आज उरला नाहीये. कारण नक्षलवाद्यांना मदत करायला गेले तर शहरी नक्षलवाद्यांना सुद्धा पकडण्याची तरतूद UAPA कायदा आणखी मजबूत करून शहांनी केली. या मजबूत आणि स्पष्ट निर्णय प्रक्रियेमुळेच आज नक्षलवाद भारतातून संपल्यास जमाय, ज्याचं श्रेय गृहमंत्री Amit Shah आंनाच द्यावं लागेल. असं मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहून कळवू शकता आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.